नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, इमारत व इतर बांधकाम कामगार म्हणजेच लेबर कार्डमध्ये तुम्ही जर नोंदणीकृत असाल तर तुम्हाला आता हा भांड्याचा संच, मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ टाकला की त्यामध्ये अशा भरपूर कमेंट आल्या की आमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी चालू नाहीये किंवा मला भेटले नाहीये, माझी नोंदणी होऊन इतका टाइम झालेला आहे तरी सुद्धा अजून मला भेटली नाहीये, किंवा भांड्याचा संच कुठे मिळू शकतो, आम्हाला मिळाला नाहीये आणि कुठे मिळतं ते आम्हाला सांगा. तर तेच ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती A to Z माहिती आपण बघणार आहोत. तर तत्पुरती आपल्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करायचे, जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचे आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करायचा आहे. त्यावर मी जे आहे इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याची जी माहिती असते, जी अपडेट असते व्हॉट्सअपला मी टाकत राहत असतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओ सुरू करण्या अगोदर पहिल्यांदा जे आहे महत्वाच्या प्रश्नाचं ऑप्शन मी जे उत्तर जे आहे तुम्हाला देणार आहे. आता हे याची नोंदणी कुठं करायची, भरपूर जण आता तुम्ही जर नोंदणीकृत असाल तर तुम्ही हे जे मी सांगतोय हे स्किप करू शकता. तर आता हे नोंदणी कुठे करायची हे तुम्हाला सांगणार आहे. भरपूर नवीन व्ह्युअर येतात आणि त्यांचं लेबर कार्ड काढलेलं नसतं किंवा काहीच नसतं, फक्त भांड्याचा संच मिळतोय म्हणजे ते कशा प्रकारे मिळतोय ते पण त्यांना कळायला पाहिजे. आता हे भांड्याचं संच मिळवण्यासाठी किंवा सेफ्टी किट किंवा इतर यामध्ये भरपूर योजना आहे. तर ह्या योजनेचा लाभ तुम्हाला घेण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या वेबसाईटद्वारे तुम्हाला नोंदणीकृत व्हायचं आहे. तुम्हाला एक कार्ड भेटतं, तर MS number पासून त्याचा जे आहे ID सुरू होतो, ते तुम्हाला ऍक्टिव्ह पाहिजे, तुमचं कार्ड ऍक्टिव्ह पाहिजे. आता हे काढण्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागेल? आता पहिल्यांदा तुम्ही जे आहे कार्ड काढण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला तिथं त्या ऑफिसवर गेल्यानंतर तिथं पण तुम्ही काढू शकत होता किंवा तुम्ही स्वतः काढू शकत होता. त्यानंतर आतमध्ये जे स्वतः काढण्याची पद्धत बंद केली होती, तालुक्याच्या ठिकाणी सेतू सुविधा केंद्र चालू केले, तिथं जाऊन तुम्हाला कार्ड काढण्याची सुविधा ती उपलब्ध करून दिली. परंतु तिथं बांधकाम कामगाराचं जे आहे दिवसभराची कमाई त्यांची जी आहे वाया जात होती, त्याकरता जे आहे परत एकदा स्वतः ऑनलाईन करून आपल्याला नंतर तिथं व्हिजिट करून आधी आपण स्वतः ऑनलाईन करायचं वेबसाईटवर आणि नंतर एक तारीख निवडायची, त्या तारखेला आपल्याला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आपले जेवढे डॉक्युमेंट आपण अपलोड केले तेवढे व्हेरिफिकेशन करून आपले जे आहे मंजूर किंवा रिजेक्ट ते आपलं लेबर कार्ड होणार आहे. अशा प्रकारे ही नोंदणी आता झालेली आहे. आता नोंदणी करण्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट काय लागणार आहे, स्वतःच आपल्याला ऑनलाईन करायची, एक तारीख निवडायची, तारखेला आपल्याला तिथं व्हेरिफिकेशन साठी जायचंय तालुक्या ठिकाणी, तिथं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमचं जे आहे मंजूर किंवा रिजेक्ट होऊन जाणार आहे. तर आता मित्रांनो, तुम्हाला जे आहे ऑनलाईन करण्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत, एक तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, दुसरं 90 दिवसाचं प्रमाणपत्र लागणार आहे, तिसरं वर्कआउट तुम्हाला लागणार आहे आणि चौथं जे आहे जे गुत्तेदार जोडत असाल तर गुत्तेदाराचं लायसन लागणार आहे, PWD असेल किंवा असेल ते तुम्हाला लायसन लागणार आहे. आता 90 दिवसाच्या प्रमाणपत्रासोबत तुम्हाला लायसन एक जोडावं लागणार आहे गुत्तेदाराचं आणि वर्कआउट तुम्ही 90 दिवस काम केले त्याचं वर्कआउट तुम्हाला लागणार आहे. तर अशा प्रकारे हे डॉक्युमेंट तुम्ही जोडलं तरच तुमचं जे आहे मंजूर होणार आहे, अन्यथा मंजूर होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला नवीन नोंदणी करायची आहे. आता समजा तुमची नोंदणी झाली, ऍक्टिव्ह आहे, प्रोफाईल तुम्ही लॉग इन करून बघितलं, ऍक्टिव्ह आहे, एक वर्ष झाल्यानंतर तुम्हाला रिन्यू पण करावं लागत असतं मित्रांनो. सध्या तुमचं ऍक्टिव्ह आहे असं समजूया आणि आता तुम्हाला सेफ्टी किट आणि जे आहे भांड्या संच कशा प्रकारे मिळू शकतो ते आपण इथं ह्या व्हिडिओमध्ये बघूया. महत्वाचा प्रश्न आहे. आता हे सेफ्टी किट मिळवण्यासाठी तुम्हाला दोन पद्धतीने मिळवता येते. आता सध्या मिळणं चालू आहे, तर ही कधी मिळणं चालू आहे की ज्या बांधकाम कामगारांनी अगोदर थंब दिले भांड्यासाठी किंवा पेटीसाठी अगोदर थंब दिले किंवा आता ते मागच्यांना जी मिळालं असेल तर आता मागचा जेवढा साठा होता तेवढा संपला असेल, आता नवीन जे बांधकाम कामगारांनी थंब दिला असेल आणि त्यांना पण जे उपलब्ध जर असेल भांड्याचा संच जे गोदाम असतो त्या गोदामामध्ये जर उपलब्ध असेल तर तो ते जे भांड्याचा संच असेल ते नवीन बांधकाम कामगारांनी थंब दिला असेल तर त्यांना सुद्धा मिळून इथं जाऊ शकतो. आता मित्रांनो, नवीन बांधकाम कामगारांनी थंब कुठे देत आहेत, तर आता हे थंब देण्यासाठी अगोदर तुम्हाला थंब द्यावा लागणार आहे. यासाठी काही फॉर्म भरायची गरज नाही, काही नाही. पेटीसाठी असो किंवा भांड्याच्या संचासाठी असो, तुम्हाला आता यासाठी पैसे द्यावे लागणार आहेत का नाही, तर तुम्ही ऑफिसवर गेल्यानंतर, आता जिल्ह्याच्या ऑफिसवर गेल्यानंतर तिथं तुम्हाला जे आहे थंब अगोदर घेतला जातो लाईनीला लागल्यानंतर, किंवा त्यांचा टाइम असतो, कधी पण थंब नसतो. भांड्याचा थंब घेण्यासाठी किंवा भांड्याचा तुम्हाला देण्यासाठी वितरित करण्यासाठी त्यांचा टाइम असतो, त्या टायमाला ते थंब घेतात आणि त्या टायमाला ते वाटप करतात. परंतु तुम्हाला आता त्या टायमिंग माहीत नसते, तिथली टायमिंग माहीत नसते, तिथं तुम्हाला मोफत भेटू शकतो. परंतु आता ती टायमिंग माहीत नसल्यामुळे आता तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने घेऊ शकता, ते म्हणजे एजंटद्वारे. आता एजंटद्वारे इथं डायरेक्टली सांगता येत नाही, एजंटद्वारे घेता येतो, पण आता तुम्हाला त्याला काही लागू शकतं, चार्जेस लागू शकतात. तुम्हाला ते घरपोच सुद्धा देऊ शकतात, तुम्हाला घरपोच सुद्धा देऊ शकतात, फक्त तुम्हाला काही चार्जेस लागू शकतात. आता एजंट भरपूर जण म्हणतात की आम्हाला एजंट सापडतच नाही, एजंट माहीतच नाही. परंतु आता CSC centre तुम्हाला माहीत असतं, आपली सरकार सेवा केंद्र माहीत असतं, त्यांच्या बॅनरवर तुम्ही एक चेक करा की लेबर कार्ड काढून मिळेल असा उल्लेख आहे का त्या वेबसाईट म्हणजे त्यांच्या बॅनरवर जर उल्लेख असेल तर त्यांना तुम्ही विचारू शकता की लेबर कार्ड तुम्ही काढता का. विचारल्यानंतर विचारत तुम्ही विचारा की भांड्या आमचं निघालेलं आहे, आता आम्हाला भांड्याचा संच पाहिजे. तर त्यांना त्यांच्याजवळ एजंट असतात, तिथून तुम्ही थंब घेऊ शकता. थंब घेतल्यानंतर थंब घेण्या अगोदर तुम्ही पैसे द्यायचे नाही. जेव्हा तुमच्या हातामध्ये भांड्याचा संच येईल तेव्हा तुम्हाला पैसे द्यायचे आहेत, अन्यथा पैसे द्यायचे नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही थंब देऊन तुमचे भांड्याचा संच मिळवू शकता. दोन पद्धतीने थंब देऊन तुम्ही भांड्याचा संच मिळवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे भांड्याचा संच आणि सेफ्टी किट तुम्ही मिळवू शकता. आता यामध्ये भरपूर योजना आहे, शिष्यवृत्ती आहे, मुलांच्या शिष्यवृत्तीची भरपूर आहेत, मुलीच्या लग्नाला आहे, मुलाच्या लग्नाला आहे, अशी यादीच आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी टाकलेली आहे, यादी तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा संच मिळू शकतो. महत्वाचा प्रश्न होता, भरपूर जण विचारत होते म्हणून मी परत एकदा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आपल्या बांधकाम कामगार मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.